नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत 8. तर आपण मित्रांनो आता आलो अंधेरीला. तर अंधेरीला आता आपण नाश्ता करणार आहोत. तर तुम्हाला हे माहिती आहे ना, जसलोक स्टेशनच्या बाहेर आहे अंधेरी ईस्टला. तर त्याच्या बाजूलाच ना एक पंचवटी वडापाव सेंटर आहे, पंचवटी वडापाव सेंटर. तर त्यांच्या इथे पण नाश्ता एकदम मस्त उत्कृष्ट नाश्ता असतो मित्रांनो. तर तिकडे कधी आलात ना तुम्ही तर वडापाव, समोसा पाव वगैरे हे सगळं खा, भजी पाव वगैरे हे खूप छान मिळतं मित्रांनो. आणि मिसळपाव पण यांची फेमस आहे. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट द्या.
तर चला मित्रांनो, चला दाखवतो त्यांच्याकडे काय काय आयटम आहेत ते.
बघा, हे बघा, मस्त मस्त भजी आहेत गरम गरम, समोसे वगैरे आहेत, वडा वगैरे. हे का पट्टी वडा, पट्टी समोसा पण आहे यांच्याकडे, पट्टी समोसा तो पण मस्त लागतो एकदम.
चविष्ट स्वादिष्ट.
हो नाही टाकले ना. हे बघा, आता पालक भजी आहे, पालक भजी बघा गरम गरम काढतात.
आणि काही लोकांना तर मित्रांनो फक्त म्हणजे ते फरसाण आणि हे अशी ग्रेव्ही त्यांना खायला आवडते. त्यांची ग्रेव्ही एकदम टेस्टी असते, तर ती पण एक मजा वेगळी आहे. चला तर मित्रांनो, भेटू आता आपण नेक्स्ट रीलमध्ये कुठल्या वेगळ्या चांगल्या पदार्थ मिळतात त्या ठिकाणी. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.